रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही ते काम करत आहोत. आपली संस्कृती ही निसर्गातून फुलली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना दैवत व पहाल करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावात राखीव असे जंगल असत, त्याला देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती किंवा प्राणी यांची हत्या केल्यास त्याला पाप समजले जाई. विविध धार्मिक ग्रंथाचा अभ्यास करून आम्ही ते एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जन्मनक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीस धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. प्रत्येकाच्या जन्मनक्षत्रानुसार इथे आम्ही काही बोर्ड लावले आहेत. ते बोर्ड तुम्ही परत येताना वाचू शकता. हा पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसं वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसे त्यांना दीर्घायुष्याचं प्रतीकही मानलेले आहे. याला पिंपळपार म्हणतात कारण हा जो दगडी कट्टा बांधलाय त्याला कोकणी भाषेत पार असे म्हणतात. हा पार चारशे वर्षांपूर्वी बांधला गेला आणि हा जेव्हा बांधण्यात आला तेव्हा इथे पिंपळाचं रोप लावण्यात आले. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षांपूर्वीचा जुना आहे.
पप्पा तिथं कोण
हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली.
डॅडी
चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणाची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली.
डॅडी
या कवितेत कवीने कोकणाच्या निसर्ग सौंदर्याचे वर्णन केले आहे. हिरवे तळ कोकण, सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राशदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचं प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षांपूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात पाचशे वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडं वाकून या.
वाकू ना ग.
हे कोकमचं झाड आहे. त्याला जी फळे येतात त्यापासून कोकम सरबत किंवा कोकम आगा तयार केले जाते. त्याच्या फळांच्या सालीपासून कोकम म्हणजेच आमसूल तयार केले जाते. तसेच त्यांच्या बियांचं तेल पाडले जाते किंवा त्याचा उपयोग कैलास जीवन सारख्या क्रीम मध्येही केला जातो. इथे अजगर दाखव,
हे बघ अजगर बघ. सावी अजगर.
हा
हे बघ.
आऊ आऊ येतो आऊ.
हा आओ.
इथे तरस दाखव.
हे बघ काय.
हम्म, हम्म. हे बघ जंगलात राहता बेटा हे.
हम्म.
तरस प्राणी.
हम्म. हा हा.
हे बघ हरण बघ. सोपारीचे झाड.
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणात उल्लेख आलेला आहे की हजारो वर्षांपूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. म्हणून त्यांनी आपण आज ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षांपूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याला चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामाची भूमी असेही म्हणतात. हे सारे कोकण दऱ्याखोऱ्याने वेढलेले आहे. सूर्याची किरणेही जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाही इतके दाट अरण्ये, वाघ, अस्वल, गवे, रेडे यांसारखी जंगली श्वापदे, दोनशे ते अडीचशे प्रकारच्या औषधी वनस्पती, शेकडो प्रकारचे मासे, दुर्मिळ कासवे, सुसर, मगर यांसारखे प्राणी येथे पाहायला मिळतात.
सुपारीचं झाड.
कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. या दगडापासून हा जो पक्का रोड बांधलाय त्याला कोकणी भाषेत पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी चारशे वर्षांपूर्वीची जुनी आहे. त्यावेळी ती गणपतीच्या देवळापर्यंत होती. काळाच्या ओघात नष्ट झाली. आता ती फक्त प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिलेली पाहायला मिळते. पूर्वी सामान्यपणे अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात. आपणही या पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत. आता इथून तुम्हाला स्पाइस गार्डन म्हणजे मसाल्याची बाग बघायला जायचं. इथून आतमध्ये एंट्री करायची आणि तिथून खाली एक्झिट आहे.
असं.
हम्म.
लवंग,
हे बघ लवंग कसं राहत.
हे लवंगाचं झाड आहे.
हम्म. चल.
चला.
निसर्ग, हरिण, शिकारी. पहिले आधी असंच होतो असं. जायफळ बघ कसं राहतं. हे बघ जायफळ. वेखंड
अरे टायगर, टायगर असंच
हम्म? टायगर नाही ग तो.
बघितलेलं आहे तू वेखंड?
इकडं इकडं
काय कोण?
हा, मग आपल्या घरी आहे ना.
इकडे बघ टायगर
जायफळ
दिसला.
हम्म.
ते पण जायफळ, हे पण जायफळ.
मम्मी, टायगर. ओ डॉग बघ, डॉग. तो बघ, तो बघ, डॉग.
हम्म. कमळ बघ, कमळ.
तो बघ मम्मी.
कमळ बघा ना हो, कमळ.
कुठं? हम्म.
हम्म.
तिकडनं घेऊन.
तो बघ डॉग.
दालचिनी, दालचिनी बघ कशी असते.
दालचिनी साईशात नाही का ते
तुम्ही खायची होते ना ती मोठी
हा.
लाल लाल कलरची.
मोठी.
आंबे आडत आडत कुठे इथं?
आंबे.
हळू हा खाली. ऑइल स्पाइस त्रिफळ खाली व्यवस्थित. हे बघ त्रिफळ,
ऑल स्पाइस, हे सगळं स्पाइस आहे का?
कढीपत्ता आहे आपल्याकडे. आपटा,
कढीपत्त्याला पण फळं येतात.
काळी मिरी बघ,
काळी मिरी.
काळी मिरीचं बघ.
मम्मी त्यांना खाली, मम्मी त्यांना खाली
हो, काळी मिरी बघ मम्मी. हे काळ्या होता ना.
तामलपत्र,
मालपत्र.
इन्शुलिन,
इन्सुलिन
बुश काळी मिरी.
इन्सुलिन काय ना
डब्बा तुम्हाला
सुरगी. पप्पा, इकडे सुरगी, सुरंगी बघा.
टायगर दीदी, टायगर बघा
हम्म हम्म
सुरंगी.
तुम्हाला टायगर.
सुरंगी.
बेलतोडा, बेलतोडाचे कुठे आहेत बघ.
कोकम.
बघतो.
दोघांचं झाड आहे का?
वेलदोडा.
शिखर दाखव.
हम्म, हम्म. म्हणजे आधी असं राहायचं, असं पाचशे.
गाव शिखर. हे चिरफळाचं झाड आहे. चिरफळाची फळे जंतुनाशक असतात, म्हणून त्याचा उपयोग शेतकरी धान्य साठवण्यासाठी करतात. <clears throat> तसंच त्याचा उपयोग गरम मसाल्यासारख्या पदार्थामध्येही केला जातो. इथे माडीवाला दाखवलं, ताडीमाडी काढली.
वरती काय आहे मम्मी?
चल.
हे ग्रामदेवता आहे. पूर्वी धार्मिक संस्थाच गाव नियंत्रित करीत असत. गावातील सगळे गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सगळा गाव एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे जशी पाखाडे बांधणे, लाकडी साकव बांधणे यांसारखी कामे कोणी आणि कोठे करायची याविषयीचा निर्णय गावकरी येथेच बसून घेत असत. आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात आणि देवाचं दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जातो आणि देवाचं दर्शन घेतो. पण जेव्हा आपल्याकडे शिमग्याचा सण असतो तेव्हा हा देव या पालखीत बसून तो प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजे कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतकं जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणं येणं असतं.
या देवीचं नाव आहे वाघजाई. हे आम्ही जाणीवपूर्वकच ठेवलंय, कारण असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ असतो तो निसर्ग समृद्ध होता, त्याला आपल्या भावविश्वात दैवत्वाचं स्थान आहे. आपण कोकणी माणसं वड, पिंपळ, साप, नाग यांची पूजा करतो, म्हणजे आपण निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून आमच्या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित ठेवलंय, वाघजाई. ही काही आमची पारंपरिक वाद्य आहेत. लाकडी ढोल आहेत, मातीचे ताशे आहेत, म्हणजे यांचा खालील भाग हा मातीचा बनवलाय. हे ताशे एकशे दहा वर्षांपूर्वीचे जुने आहेत. जर वाजवणारे कसबी असतील तर यांचा आवाज दोन ते तीन किलोमीटर पर्यंत जात असे. पूर्वी याचा उपयोग धार्मिक कार्यात किंवा संदेशवहनासाठी केला जात असे. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात, तर कोकणवासी यांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून शिमग्याच्या वेळी याला गाऱ्हाणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. आणि हे विरगळ आहे, जे लोक युद्धामध्ये शहीद होतात त्यांच्या स्मरणार्थ हे विरगळ तयार केलं जातं.
दीदी मला पाणी पिऊ देते का? पिऊ देतो पाणी देते.
इथे कडक लक्ष्मी दाखवले, म्हणजे पोतराज लोक जे चाबुकने स्वतःला मारतात त्यांना कडक लक्ष्मी म्हणतात.
हम्म.
कडक चापकाने मारतात ना ते.
या बाजूला इकडे हा कोळी समाज दाखवला.
हम्म.
हा कोळी समाज आहे. कोळी समाजाची लोक समुद्राच्या इतकी जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचं पाणी सुद्धा त्यांच्या घराला लागून जातं. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक आठ ते दहा तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, परंतु हे लोक मोठ्या कुशलतेने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी परत येतात.
मम्मा, हे मम्मी, ते काय
हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये बारा बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती, म्हणजे नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवीत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषांचे घरोघरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी चार पायली म्हणजे आताचे आठ किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात हे लोकांना सेवा पुरवीत असत. आमच्या नाभिकाविषयी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यात आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट या नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही आलात ही गोष्ट ज्या अर्थी नाभिकाला समजली त्या अर्थी ती संपूर्ण गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण पहिल्यांदा खोतांच्या घरी जाऊ आणि मग गावात फेरफटका मारू.
हे खोत आहेत. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत खोतांना गावात पहिला मान असे. खोत हे गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी खोतांची कामे असत. खोत लोक जमीनदार असत, सर्वसामान्यपणे सुख वस्तू असत. त्यांच्या बसण्याच्या लकबीवरून ते कसे ऐषारामी जीवन जगायचे याची तुम्हाला कल्पना येईल. ही खोताची बायको आहे. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरी होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माजघराचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती दोन खोताची मुले आहेत. ती आपला एक परंपरागत खेळ सोंगट्या हा खेळ खेळत आहेत. हाच खेळ महाभारतात धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. यामध्ये हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात. त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते. त्याप्रमाणे सोंगट्या मागे पुढे सरकवून हा खेळ खेळला जातो. जर खेळणारे कसबी असतील तर हा खेळ एक ते दोन रात्र सहज रंगत असे. इतका हा मजेशीर खेळ आहे. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसते त्याला ओटी असे म्हणत. गावातील मान्यवर लोक या ओटीवर बसत. हे समोर आहे ती पडवी. गावातील सर्वसामान्यांनी या पडवीला बसायचे. या बाजूला आहे स्वयंपाकघर, खोताच्या उजव्या बाजूला आहे देवघर आणि खोताच्या पाठीमागे आहे माजघर म्हणजे पूर्वीची बेडरूम. घराचे छप्पर पहा. वरती छोटे छप्पर, त्यामध्ये गॅप आणि खाली मोठे छप्पर. कोकणामध्ये उष्णता फार असते. घरातील उष्ण हवा या गॅपमधून सतत बाहेर पडते आणि बाहेरची थंड हवा तिची जागा घेते. त्यामुळे घरातील वातावरण नेहमी थंड राहते. घरासमोर अंगण आहे. अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घराचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला एकही कोकणी घर असं दिसणार नाही की ज्याच्या पुढे अंगण नाही. इथे पाटाच्या पाण्याखाली मुलाला खेळताना दाखवलं. हा शेतकरी आहे, याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यांवर जाऊ नका. हा गावातील एक महत्त्वाचा उत्पादक घटक आहे. गावातील बारा बलुतेदार, राजा आणि खोत याला धान्य पुरवण्याचं काम शेतकरी करीत असे. म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पायाभूत घटक शेतकरी होता. त्याचं पूर्वी जसं घर असायचं अगदी तसंच घर आम्ही इथे उभारलंय. इथे ही जी चूल दिसते तिला कोकणी भाषेत पिरसा असे म्हणत. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वीच्या काही लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा इथले दोन तीन निकारे घेऊन ती स्वयंपाकघरातली चूल पेटवीत असे. जर हा विस्तव विझला तर घरात दोन गारगोटी ठेवलेले असत, ते एकमेकांवर घासून हा विस्तव करावा लागत असे.
ही खोळणी आहे, हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. तिथे मागे वेलीने बांधून ही पाण्यात ठेवली जाते. हिची अंतर्गत रचना अशी आहे की आत गेलेला मासा कधीही बाहेर पडू शकत नाही. ते मागे शेणाने सारवलेली जी टोपली दिसते तिला कोकणी भाषेत कणगी असे म्हणतात. धान्य साठवण्यासाठी तिचा वापर केला जातो. पूर्वी कोकणी शेतकरी भात, हरिक, नाचणी, वरी यांसारखी धान्य पिकवीत असत. ती धान्य या कणगीत ठेवून त्यावर चिरफळाची फळे पसरवून झाकण लावून हे सर्व बाहेरून शेणाने लिंपून घेत असे. त्यामुळे आतील धान्य हे तीन ते चार वर्ष सहज टिकत असे. अजूनही या पद्धतीने धान्य साठवतात. हा पाळणा आहे तो आम्ही कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या घरी टांगून ठेवलाय, कारण आमच्या शेतकऱ्याच्या घरी दरवर्षी पाळणा हलत असे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला आठ ते दहा मुले असतात. थोडक्यात पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती. ही उचल आहे, याच्यावर कपडे वाळत घातले जात असत आणि तिथे गौरी गणपतीचा सण दाखवला.
उभं राहून.
हा कुंभार आहे. गावातील मातीच्या संबंधित सर्व कामे कुंभार करीत असे. म्हणजे गणपतीच्या वेळेला लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, तसे दिवाळीच्या दिवसात पणत्या तयार करून त्या प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचवण्याचे काम कुंभार करीत असे. ही जी सफेद रंगाची मडकी आहे ती माडी करण्याची मडकी आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे फार मोठ्या प्रमाणात आहेत. त्याला नारळ येण्यापूर्वी जी पोळी येते तिला आडवा काप दिला जातो. बाहेरून विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो आणि ही थेंब थेंब गाळणारी माडी ही मडकी वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात बारा बलुतेदारांचे व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थितपणे चालू आहे. हा सोनार आहे. सोनार गावातील महत्त्वाचा होता. गावातील महिलांना लागणारे व विविध देवतांना लागणारे दागिने बनवून देण्याचे काम सोनार करीत असे. त्यांच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. नवरात्र, शिमगा व अन्य वेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. हा वाणी आहे. चौल राजापूर दाभोळी या कोकणातील बंदरांना पाच हजार वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. या बंदरातूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. यातून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, हस्तिदंती वस्तू, हिरे, माणिके, दागिने, शंख शिंपले इत्यादी वस्तूंची निर्यात वाणी करीत असे. त्या बदल्यात साऱ्या जगातून भारतात सोने येत असे. म्हणजे भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्याची प्रवेशद्वारे कोकणची बंदरे होती. होताना जे अधिक कौशल्यवान आहेत ते आम्ही इथे दाखवले. त्यापैकी हा सुतार आहे. सुताराचे खरे काम आहे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देण्याचे. हा सुतार सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला समन्वय केंद्रात पाहायला मिळतील. या बाजूला इकडे दरवेशी दाखवलाय अस्वलाचा खेळ करणारा आणि त्याच्या बाजूला गारुडी दाखवलाय सापाचा खेळ करणारा.
चला
हा लोहार आहे. ज्याप्रमाणे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देण्याचे काम सुतार करीत असे, त्याप्रमाणे त्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराची फाळी इत्यादी. पाचशे वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. इथले काही लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणारे लोखंडी ढाली आणि तलवारी बनवून देण्याचे काम हा लोहार करीत असे. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील खोत आणि मराठा यांच्याकडे काहीशे वर्षांपूर्वीच्या तलवारी आहेत. त्याला अजूनही गंज आलेला नाही. दर दसऱ्याला त्याची पूजा केली जाते.
जा,
हा तेली आहे. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करीत असत. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेलाकडे घेऊन जात असे आणि तेली त्याच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे, त्याला खुंट असे म्हणतात. त्यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे त्याला कोकणी भाषेत लाट असे म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा पद्धतीने बांधले जाते की जेणेकरून लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो आणि या आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो. हे सर्व वजन घेऊन हा बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते. जर हे तेल भरून काढायचे असेल तर प्रथम जोखडाचा बैल सोडायचा, जोखड बाजूला करायचा, आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते आणि आतील तेल भरून काढले जाते. जर पुन्हा नवीन तेल पाडायचे असेल तर पुन्हा सगळं क्रमवार जोडून नवीन तेल पाडावे लागत असे. म्हणजेच या तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते.
मम्मी, आपलं हे कुठे गेलो?
चलो फाटे.
ते आपलं गार्डन कुठे गेलं ग?
गार्डन.
हा,
हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय जातीनिहाय करावा लागत असे. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते.
अरे.
प्रत्येकाला आपल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. म्हणजे या बांबूच्या वस्तू बनवून देण्याचे काम बुरुड करीत असे. तर त्याने तयार केलेली कणगी घरी नेऊन त्यामध्ये धान्य ठेवून ती बाहेरून शेणाने लिंपून घेण्याचे काम हे शेतकऱ्याचे असे. अशी श्रम विभागणी केलेली होती. हे सूप आहे, ही फुलांची परडी आणि ही रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी केला जातो, तसेच शुभ कार्यातही केला जातो. आपल्याकडे जेव्हा शुभ कार्य असेल तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीमध्ये दिवा हातात धरून उभ्या असतात. शुभ कार्य पार पडण्यापूर्वी दिवा विझला तर ते अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांचे मुंबईला लग्न असेल तेव्हा ही रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते. मुंबईला सर्व वस्तू मिळतात, परंतु रोवळी मिळत नाही.
का ग बाबू? चाललं.
आहे. पूर्वी प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्य संस्कृती होती. कोणत्याही दोन समाजाची खाद्य संस्कृती ही समान नव्हती. म्हणजे कोकणी माणसांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती होती. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जेवणात भात आणि मासे मोठ्या प्रमाणात खात असत. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक आणि भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न अनुभवल्यासारखे आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ती जातणी आहे आणि ते जातणीसारखे दिसते, त्याला घिरट असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते, तर घिरटात भात घालून त्याचा अख्खा तांदूळ बाहेर निघतो आणि कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र आहे म्हणजे कोकणी कुकर. यामध्ये पाणी घातले जाते, त्याच्यावर ही चाळण ठेवून त्याच्यावर केळीचे पान ठेवले जाते. त्या पानावर मोदक ठेवून झाकण लावून हे भांडे चुलीवर ठेवले जाते, त्यामुळे आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे, त्याच्यामध्ये डाळ घातली जाते आणि हे दोन रॉड उलट सुलट फिरवून आतील डाळ वाटून निघते, त्याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. हे लाकडी शेवयांचे यंत्र आहे, ते लोखंडी शेवयांचे यंत्र आहे. ती मागे तिथे चहाची कितळी आहे, तिच्या बाजूला टिफिन बॉक्स आहे, वरती पाण्याचा तांब्या, खाली तीन डबे, दोन बाजूने चमचा आणि दोन्ही बाजूनी लॉक केलाय. आणि ही दगडी उखळ आहे, याच्यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते आणि हजारो वर्ष ते याच पद्धतीने जगत होते.
मावर बाजा. चल ठीक आहे.
हा कासार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे गावातील बारा बलुतेदार लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवीत असत. त्याप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणी मुलींचे लग्न वयाच्या आठव्या किंवा दहाव्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलींना बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. ज्यावेळी या मुलीचे लग्न होत असे त्यावेळी या मुलीचे वडील एक छोटासा सोन्याचा दागिना या कासाराला देत असे. या व्यतिरिक्त या लोकांना कोणताही मोबदला मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला आठ ते दहा वर्ष क्रेडिट देत असे. थोडक्यात बारा बलुतेदार आपल्या कोणत्याही नफ्या तोट्याचा विचार न करता केवळ आपलं कर्तव्य म्हणून लोकांची सेवा करीत असे.
हो तिकडं. हा.
हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावात भरपूर मोठी जंगले असतात, त्यामुळे गावात पाणी मोठ्या प्रमाणावर असे. गावात ज्या ठिकाणी उंचावरून बारमाही पाणी वाहत असेल त्या ठिकाणी धरण बांधून ते पाणी प्रत्येकाच्या घरी पाठ्याने नेले जात असे. या पाण्यावर आमच्या नारळी पोपळीच्या बागा होत असत, तसेच उन्हाळी भातशेतीही केली जात असे. उन्हाळी भातशेतीला भरपूर पाणी लागत असे, तेवढे पाणी प्रत्येक गावात उपलब्ध होत असे. वरती खवले मांजर दाखवले.
चला चला.
चला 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 चला
आंबार
चला
हा चर्मकार आहे.
चर्म.
चामड्याची वस्तू बनवून देण्याचे काम हा चर्मकार करीत असे. याच्या जोडीला आणखीन एक प्रसंग सांगतो जो पाचशे वर्षापूर्वी घडला. इथून ऐंशी किलोमीटरवर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. तिथे एका पर्वतावर एक मोठी गुहा आहे आणि या गुहेत एक शंकराची पिंडी आहे. तिथे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या गुहेत अजूनही जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावात राहत होते. त्या गावातील लोक वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकराचं पावित्र्य कमी होऊ लागले. शंकराला हे मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकर गावाबाहेर पडले. गावाबाहेर या चर्मकाराचं घर होते. चर्मकार गरीब होता, परंतु श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकारानेही अतिथी देवो भव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर शंकरांनी आपले खरे रूप प्रकट केले आणि ह्या चर्मकाराला दर्शन दिले व त्याला सांगितले की आजपासून मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला जवळजवळ पाचशे वर्ष झालेत, परंतु अजूनही मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकरांची पालखी त्यांच्या मूळ गावातून निघते तेव्हा तिला मशाल दाखव.